नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळणारी सगळी महागडी डिश म्हणजे Mushroom masala कशी बनवायची ते बघून घेणार आहोत. मशरूम साफ करण्यापासून ते Mushroom masala योग्य टिप्स आणि ट्रिक्ससहित तुम्हाला मी आज यामध्ये शिकवणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. Mushroom masala बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला असे मशरूम घ्यायचे आहेत. बटणी मशरूम म्हणतात याला. हे कसे ओळखायचे? हे खालच्या बाजूने ना बंदिस्त असतात. काही मशरूम हे उघडे असतात खालून, त्यामुळे काय होतं माहिती आहे का, त्यामध्ये माती किंवा घाण जास्तच असते. पण असे जर बटणी मशरूम तुम्ही घेतले तर तुम्हाला कमी साफ करायची मेहनत लागते. आता हे साफ कसे करायचे ते बघून घेणार आहोत. एका सुरीच्या साहाय्याने आपण हे जो वरचा लेअर असतो मशरूमचा तो अलगद काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता असा पापुद्रा अलगद वेगळा होतो वरून. तुम्हाला जर सुरीने जमत नसेल तर असं आपण बोटांनीही काढू शकतो बघा, पण हे अलगद काढायचं. जर तुम्ही जास्त जोर लावून काढलं तर मशरूमचा तुकडा पडण्याची शक्यता असते, कारण ते फार नरम असतात. असे सगळे मशरूम आपण व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता बघा, मी इथे मशरूम छान असं साफ करून घेतलेला आहे. किती पांढरा शुभ्र झालेला आहे बघा, तुम्ही बघू शकता इथे. असाच मी दुसरा देखील मशरूम साफ करून घेतला आहे. साफ म्हणजे हा कसा पूर्ण साफ झालेला नाही अजून, आपण फक्त त्याची स्किन वरची काढून घेतलेली आहे. आता हा जो मागचा भाग आहे ना तो थोडासा आपण कापून घ्यायचा आणि हे पाण्यामध्ये थोडेसे भिजवून ठेवायचे, म्हणजे जी वरची माती वगैरे असते एक्स्ट्रा ती निघून जाते. अजून आपलं मशरूम साफ करण्याचं काम इथे थांबलेलं नाहीये. ही भाजी थोडी साफ करायला जास्त लागते पण खायला तितकीच टेस्टी होते. म्हणून तर हॉटेलमध्ये ती महाग मिळते की नाही. जर घरी आपल्याला ही चांगली बनवता येते तर मग हॉटेलमधून आणायची आपल्याला गरजच लागणार नाही. चला असे सगळे मशरूम आपण साफ करून घेऊ. आता इथे सगळ्या मशरूमचा जो पातळ लेअर आहे वरचा खराब तो मी काढून घेतलेला आहे. आता हे सगळे मशरूम आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता मी सगळे मशरूम पाण्यामध्ये व्यवस्थित असे सोडून घेतलेले आहेत. असे पाण्यामध्ये छान असे चोळून त्यांना व्यवस्थित साफ करायचे. तुम्ही बघू शकता किती पांढरे शुभ्र निघाले आहेत. मगाशी कसे काळे दिसत होते बघा, आता पांढरे शुभ्र मशरूम आपले धुवून रेडी आहेत. आता इथे मशरूम साफ करण्याचं काम आपलं थांबलेलं नाही. तुम्ही खालची बाजू मशरूमची बघू शकता, थोडीशी माती दिसते. आता हा मातीचा भाग देखील कसा साफ करायचा ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता मशरूम साफ करण्याची खरी मेहनत आपली इथं चालू होते, पण तुम्ही विश्वास नाही ठेवणार, हा Mushroom masala बनवल्यावर इतका सुंदर आणि टेस्टी होतो ना, खूप छान होतो. आता बघा मशरूमचे असे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीने तुम्ही 2 करा, 4 करा, तुमच्या आवडीप्रमाणे करा. आता हा जो बघा कापल्यानंतर हा काळसर भाग दिसतो तो एका सुरीच्या साहाय्याने अलगद असा साफ करून घ्यायचा. थोडासा मातीसारखा दिसतोय बघा हा भाग, हा व्यवस्थित असा काढून घ्यायचा. जर तुम्हाला सुरीनी काढता येत नसेल तर तुम्ही काट्या चमच्याचा किंवा दुसऱ्या चमच्याचाही वापर केला तरी देखील चालू शकतो. हे बघा, पण अलगद हाताने हा भाग साफ करून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता बघा इथे साफ केल्यानंतर कसा स्वच्छ दिसतो हा मशरूम आणि हा पुन्हा आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. बघा किती छान आणि स्वच्छ झालेला आहे. असंच आपल्याला हे जे चारी भाग आपण कापून ठेवले होते ते आपण अलगद हाताने काढून घेणार आहोत. हा दुसरा भाग देखील मी तुम्हाला दाखवते बघा, थोडासा कट मारायचा सुरीने आणि हा जो काळसर भाग आहे तो अलगद हाताने काढत घ्यायचा. जास्त जोरात तुम्ही जर सुरी मारली तिथे तर मग तो तुकडा पडेल, कारण ते फार नरम असतात, याची काळजी मात्र घ्या. पण खूप सुंदर आणि टेस्टी भाजी होते बरं काही, नक्की करून बघा. हॉटेलमध्ये उगाच का ती महाग मिळत नाही, जर आपल्याला घरी बनवता येते एवढी चांगली Mushroom masala तर मग हॉटेलमधून का आणायची. इथे तुम्ही बघू शकता एक प्लेटभर मशरूम मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत बघा, जरासुद्धा माती ह्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही. 2-3 पाण्यामध्ये मी व्यवस्थित असे हे साफ करून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी आपलं मशरूम साफ करण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. साईडला मी इथे गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता इथे मी जरा कांद्याचे मोठे काप घेतलेले आहेत आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे सगळ्यात पहिला आपण गॅस थोडी मीडियम आचेवर आणूया आणि मग हे जे कांद्याचे पापुद्रे होते, लेयर्स बाजूला केलेले होते, ते छान असे तळून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल हे लेयर्स कशाला, तर ह्याची गंमत व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मी, त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि फॅमिली ग्रुपवर देखील शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आणि आपले व्हिडिओ मंगळवारी आणि शुक्रवारी अपलोड होतात, ते पाहायला विसरू नका. हे बघा आता छान असे आपला कांदा तळून झालेला आहे आणि आता ह्या ज्या 3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या देखील आपण तळून घेणार आहोत, जेणेकरून ह्यामधला कच्चेपणा थोडासा दूर होईल. बघा छान अशा तेलामध्ये फ्राय झालेल्या मिरच्या देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बघा इथे मी थोडासा ना टोमॅटो देखील कापून घेतला आहे मोठ्या भागामध्ये आणि आतल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घेतल्या होत्या. आता हे टोमॅटोचे काप देखील थोडेसे आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ, म्हणजे याचाही कच्चेपणा दूर होईल. बघा अर्धा टोमॅटो आहे, जास्त टोमॅटो घेतलेला नाही. आता हा देखील बऱ्यापैकी आपला फ्राय करून झालेला आहे, तो देखील आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच तेलामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी ते एक छोटी हिरवी वेलची टाकून घेते. त्यानंतर एक मी इथे मसाला वेलची म्हणजे मोठी वेलची म्हणतात ते टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चक्री फूल टाकून घेते, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपत्ताची पानं. तुमच्या आवडीनुसार खडे मसाले तुम्ही टाका. हे बघा असे खडे मसाले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यांचा छान सुगंध सुटल्यानंतर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत तो म्हणजे 1 वाटी कांदा. हा कांदा मी मिक्सरमधून बारीक करून घेतला होता.
त्यामुळे तो टेस्टला देखील सुंदर लागतो आणि तेलामध्ये लवकर फ्राय होतो. हे बघा, 1 वाटी कांदा आपण या तेलामध्ये टाकून घेणार आहोत आणि तो देखील तेलामध्ये छान असा लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळे खडे मसाले आणि हा कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. खूप छान सुगंध सुटला आहे खडे मसाल्यांचा. हे बघा, छान असा आपण आता परतून घेऊया. कांदा छानपैकी तेलामध्ये लालसर रंगाचा परतून झालेला आहे. बघा, कांद्याचा रंग चेंज झाला आहे. आता या ठिकाणी मी 1 वाटी टोमॅटो बारीक करून घेतलेला होता, टोमॅटो प्युरी करून घेतली होती, ती टाकून घेते आहे. एक मोठा टोमॅटो लाल रंगाचा मी घेतला होता आणि त्यामधल्या बिया काढून मग त्याची प्युरी बनवली होती. आता हा टोमॅटो देखील तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा दूर होईल. आणि आता ह्यावर झाकण ठेवून देऊया. छान असा टोमॅटो देखील आता परतून झालेला आहे. 1-2 मिनिटं मी झाकण ठेवून परतून घेतला. आता झाकण काढल्यानंतर आपण ह्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेते. मी आलं आणि लसूण वेगवेगळं किसून घेतलं होतं, तुम्ही एकत्रित मिक्सरला पेस्ट केली तरी देखील चालू शकतं. आता ही आलं लसूण पेस्ट देखील व्यवस्थित ह्या टोमॅटो आणि कांद्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचाही कच्चेपणा दूर होईल. छान असं परतवून घ्यायचे आहे. आता ह्यात काही आपण मसाले टाकून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये 2 मोठे चमचे माझा हा घरगुती मसाला आहे तो टाकून घेते आहे. 2 मोठे चमचे मसाला टाकला आहे. त्यानंतर 1 चमचा मी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकते. ही तिखट नसते पण ह्यामुळे आपल्या भाजीला कलर छान येतो बघा. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड टाकून घेते आहे. त्यानंतर मी इथे 1 मोठा चमचा धणेपूड टाकून घेणार आहे. आणि हे मसाले व्यवस्थित आता आपण मिक्स करून घ्यायचे आहेत बघा. तेलामध्ये छान असे आपण फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्यातील कच्चेपणा दूर केला तर आपली भाजी टेस्टला पण तेवढीच सुंदर लागते. मशरूम टाकायची घाई पटकन करायची नाही, मसाले छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचे आहे, त्यामुळेच प्रत्येक भाजीला टेस्टही छान लागते. मसाल्यांचा कच्चेपणा चांगला असा दूर करून घ्यायचा आहे बघा. मस्त असे परतून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता मसाले छान परतून झालेत बघा, तेल सोडायला लागलेला आहे मसाला. आता या स्टेजला आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपण हा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला छान एकजीव झाल्यानंतर आपण 1 मिनिटभर यावर पुन्हा झाकण टाकून घेणार आहोत, म्हणजे आपली मिठाची टेस्ट त्यामध्ये व्यवस्थित उतरेल.
आता बघा आपल्या मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे बघा आणि मीठ देखील व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजला आपण हा मसाला व्यवस्थित असा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा, एकत्रित करायचा. आता ह्यामध्ये काही आपण सिक्रेट जिन्नस टाकणार आहोत, त्यामुळे आपल्या रेसिपीची चव ही भन्नाट होते. आता इथे या ठिकाणी मी 1.5 चमचा घट्ट दही टाकलेला आहे आणि हा दही आंबट घ्यायचा नाही, नाहीतर आपली भाजी आंबट बनते, थोडीशी टेस्ट बदलेल भाजीची. त्यामुळे दही हे फ्रेशच घ्या. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही मलई वापरली तरी देखील चालू शकतं. हे बघा व्यवस्थित असं दही आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दुसऱ्या कुठल्याही वाटणाची आपल्याला गरज लागत नाही बघा. ह्या एवढ्या मसाल्यांनी आणि आपल्या प्युरींनी, टोमॅटोची म्हणा किंवा कांद्याची म्हणा, ह्यांनीच छान असा थिकनेस येतो भाजीला. छान असं दही मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी अशी हातावर चुरून थोडी टाकणार आहोत. ह्यानेही टेस्ट खूप छान लागते भाजीला. हा तर एकदम सिक्रेट आहे कसुरी मेथी टाकणं. आणखीन एक सिक्रेट मी ह्यामध्ये टाकणार आहे, त्यासाठी आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. छान अशी कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण जे साफ करून ठेवलेले मशरूम होते ते मशरूम आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. बघा सगळे मशरूम व्यवस्थित असे टाकून घ्यायचे आणि अलगद हाताने ह्या मसाल्यामध्ये मिक्स करायचे. जास्त जोरात मिक्स केले तर त्यांचे तुकडे पडतील. हे बघा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. मसाला सगळ्या मशरूमला छान असा लागला पाहिजे. खूप छान भाजी होते ही, नक्की करून बघा. हे बघा असे व्यवस्थित असे आपण मिक्स करून घेणार आहोत आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1-2 मिनिटं आपण पुन्हा यावर झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून हा मसाला मशरूमला व्यवस्थित लागेल. आपण झाकण काढून बघूया. छान असे मसाले आपल्या मशरूमला आता लागलेले आहेत बघा. थोडंसं आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ पुन्हा एकदा. आणि आता आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये ग्रेव्ही पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला ह्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. थंड पाणी टाकायचं नाही, कोमट पाणी टाकायचं. म्हणजे आपल्या भाजीचा टेम्परेचर म्हणा किंवा बॅलन्स म्हणा व्यवस्थित राहतं. कारण भाजी गरम आहे, याच्यामध्ये जर तुम्ही थंड पाणी टाकली तर भाजीची टेस्ट बदलते. त्यामुळे गरम भाजीला आपण गरमच पाणी यामध्ये टाकणार आहोत, जास्त नाही. साधारण मला एक अर्धा कप पाणी यामध्ये लागलेलं आहे बघा. तुमच्या आवडीने किंवा तुमच्या सोयीने तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्या. मी इथे सेकंदभर असं झाकण ठेवून घेतलं होतं, म्हणजे छान अशी उकळी लवकर फुटेल. आता थोडं झाकण आपण बाजूला काढून घेऊया आणि भाजी पुन्हा मिक्स करून घेऊया. बघा आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण पाणी टाकून घेतलं, जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी ग्रेव्ही आपण ठेवणार आहोत. पाणी जास्त झालं तर ते आटवून घ्या, काही फरक पडत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं सिक्रेट म्हणजे इथे मी काजू पेस्ट टाकणार आहे. जर तुम्हाला काजू पेस्ट टाकायची नसेल तर फ्रेश मलई टाकली तरी देखील चालू शकतं. हे 10-12 काजू मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते कोमट पाण्यामध्ये आणि ते छान असे मिक्सरमधून मी वाटून घेतले. आपल्याला हॉटेल स्टाईल मशरूमची भाजी बनवायची आहे, त्यामुळे आपण इथे काजूची पेस्ट देखील टाकून घेणार आहोत. आणि हे छान अशी काजूची पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तुम्हाला सांगते, एकदम टेस्टी लाजवाब भाजी होते, खूप छान भाजी होते. हॉटेलच्या डिशला पण मागे सरेल इतकी छान भाजी आपण घरी बनवू शकतो मशरूमची, इतकी टेस्टी खूप सुंदर भाजी होते. आता ह्यावर आपण अर्थातच कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत आणि थोडंसं आणखीन वाफ येऊन देऊया. आता आपण झाकण काढून बघूया आपली भाजी रेडी आहे की नाही. बघू शकता तुम्ही, छान अशी तरी सुटलेली आहे, योग्य असा थिकनेस पण आलेला आहे. योग्य प्रमाण, योग्य टिप्स आणि मशरूम साफ करण्यापासून ते बनवण्यापर्यंत सगळी पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे. खूप छान, खूप टेस्टी होते ही भाजी, नक्की करून बघा. घरचे 2 वाड्या आणखीन जेवतील याची गॅरंटी मी तुम्हाला देते. हॉटेलमध्ये एवढी महागडी डिश भेटते ही, त्यापेक्षाही सुंदर आपण घरी बनवू शकतो. नक्की ट्राय करा, खूप छान होईल. आता ह्यावर थोडीशी आपण कोथिंबीर देखील भुरभुरून घेणार आहोत. आणि मगाशी जे आपण कांदे आणि मिरच्या, टोमॅटो फ्राय करून ठेवले होते ते आता कधी वापरायचे ते तुम्हाला मी दाखवते. बघा, तुम्ही जवळून पण बघा, खूप छान होते ही भाजी, दिसायला इतकी सुंदर आहे तर खायला किती टेस्टी लागत असेल. नक्की करून बघा.